छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
कर्जत तालुक्यातील कळंब जिल्हा परिषद वॉर्डमध्ये विकास कामांचा नवा अध्याय सुरू झाला असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते तब्बल साडेतीन कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन उत्साहात पार पडलंय. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्याआधीच कामांना गती देण्याचा स्पष्ट राजकीय संदेश या निमित्ताने देण्यात आलाय. यावेळी मानिवली गावात मानिवली अंतर्गत रस्ता, वरई ते मानिवली हुतात्मा स्मारकाकडे जाणारा रस्ता, पोशीर येथील हनुमान मंदिर संरक्षण भिंत, माले कातकरवाडी येथे सभा मंडप, साळोख कातकरवाडी रस्ता, वोलमन जल मिशन योजना, गरुडपाडा रस्ता आदी महत्त्वाच्या विकास कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार महेंद्र थोरवे म्हणाले, कळंब जिल्हा परिषद वॉर्ड हा आदिवासी आणि दुर्गम भाग असून येथे मूलभूत सुविधा वेळेत पोहोचल्या पाहिजेत, हाच आमचा संकल्प आहे. मानिवली हुतात्मा स्मारकाकडे जाणारा रस्ता अनेक वर्षापासून खराब अवस्थेत होता. तो आता सुमारे तेवीस लाख रुपयातून नव्याने करण्यात येणार आहे. एकूण एक कोटी चाळीस लाख रुपयांची कामे तातडीने सुरू होत असून एकूण साडेतीन कोटींच्या कामाचे भूमिपूजन आज करण्यात आले आहे. पोशीर तलावाच्या सुशोभीकरणाचा मुद्दा उपस्थित करत थोरवे म्हणाले, हे काम अनेक वर्षे प्रलंबित होते. ग्रामस्थांची सातत्याने मागणी होती, आता ते प्रत्यक्षात उतरत आहे. कळंब जिल्हा परिषद वार्डमधील विकास कामे रखडू नयेत यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला असून पुढील काळात भरघोस निधीही दिला जाईल असे आश्वासन देत त्यांनी स्पष्ट केले आहे की या भागातील दळणवळण व्यवस्था सक्षम झाली पाहिजे, गावागावातील रस्ते दर्जेदार तरच आदिवासी व ग्रामीण भागांच्या खऱ्या अर्थाने विकास होईल असंही ते म्हणायला विसरले नाही. या भूमिपूजनामुळे कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये विकासाला नवसंजीवनी मिळणार असून आगामी काळात हा संपूर्ण परिसर झपाट्याने बदलणार असल्याचा ठाम विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला आहे.
आज संपूर्ण कळंब जिल्हा परिषद वॉर्डमधील विविध विकास कामांचे भूमिपूजन समारंभ आज आयोजित केलेला आहे. आज सकाळपासून आपण या ठिकाणी मानिवली स्मारकापासून त्या परिसरातून गावातून त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आज मानिवली स्मारकाकडे हा जाणारा हा रस्ता हा सुद्धा एक तेवीस लाखाचा आहे. एक एक कोटी चाळीस लाखा अशी विविध विकास कामे आज भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. साधारण तीन साडेतीन कोटींच्या कामांचं आज या ठिकाणी भूमिपूजन होत असताना आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आता कोणत्याही क्षणी यांची आचारसंहिता लागेल आणि म्हणून जी कामे आता सुरू करायची आहे ती तात्काळ सुरू झाली पाहिजेत. त्यासाठी या विविध विकास कामांचा आज या कळंब जिल्हा परिषद वॉर्डमध्ये भूमिपूजन होत आहे. खास करून त्याच्यामध्ये पोशीर तलावाचं सुशोभीकरण आपण त्या ठिकाणी करत आहोत. हे काम गेली कित्येक वर्ष प्रलंबित होतं आणि पोशीरच्या ग्रामस्थांची सुद्धा त्या ठिकाणी मागणी होती. तसा हा स्मारकाकडे जाणारा हा रस्ता आहे मानिवलीच्या, हा सुद्धा खूप खराब झालेला होता. याच्यासाठी सुद्धा आपण तेवीस लाख रुपये दिलेले आहेत. अशी विविध विकास कामे आज आपण कळंबपर्यंत त्या ठिकाणी भूमिपूजन करणार आहोत. या माध्यमातून जी विकास कामे रखडलेली होती त्यांना गती देण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. खरं तर कळंब जिल्हा परिषद वार्ड हा ट्रायबल भाग आहे. या भागाचा विकास अधिक गतिमान व्हावा या दृष्टीने दळणवळण असणारी व्यवस्था जी आहे, त्या गावागाव खेड्यापाड्यात असणारे रस्ते जे आहेत हे रस्ते व्यवस्थित झाले पाहिजेत किंवा जी कामे प्रलंबित आहेत ती झाली पाहिजेत. या संदर्भात हा जो निधी आता उपलब्ध करून आणलेला आहे त्यातनं ही कामे या ठिकाणी होतील. पुढील काळामध्ये सुद्धा जास्तीत जास्त निधी या परिसरामध्ये या ठिकाणी दिला जाईल आणि कळंब जिल्हा परिषदचा विकास हा गतिमान या ठिकाणी केला जाईल.
Thank you.